सिल्वर सिटी म्हणून ओळख असलेल्या उद्योगनगरी खामगाव हे शहर देशभरामध्ये नावारूपाला आलेलं आहे. याच शहरामध्ये राजकारणासह समाजसेवेचं व्रत घेतलेल्या सानंदा कुटुंबियांनी शहरातील ओंकारेश्वर मुक्तिधाम या मोठ्या स्मशानभूमीमध्ये सरणासाठी लागणारी लाकडे मोफत देण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. पाहता पाहता या उपक्रमाला 9 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. 1000च्या वर पार्थिवांवर अंत्यसंस्कारासाठी लाखो क्विंटल लाकूड आतापर्यंत त्यांनी दिलेले आहे. हा उपक्रम अविरत सुरू राहणार असल्याचे सानंदा कुटुंबाकडून सांगण्यात आले. पाहूया विदर्भ न्यूजचा हा खास वृत्तांत. सानंदा परिवाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे नेहमी राजकीय असतो, मात्र राजकारणासोबतच समाजकारणातही हा परिवार प्रत्येक वेळी पुढे राहतो. विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने गोरगरिबांना हातभार ते नेहमीच लावतात. यामध्ये माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांचे वडील आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष तथा सुप्रसिद्ध उद्योगपती राणा गोकुलसिंह सानंदा यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रमांसह स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी येणाऱ्या कुटुंबाच्या थोडाफार भार हलका करण्याचा प्रयत्न केला जात आहे. सगळ्याच कुटुंबांची परिस्थिती भक्कम असेल असे नाही, परंतु अनेकांना प्रत्येक गोष्टीसाठी हात पसरावा लागतो. त्यामुळे सामान्य नागरिकांसह इतरांसाठी देखील आपण काहीतरी देणं लागतो. या विचाराने सानंदा यांनी परिवारामध्ये विचारविनिमय करून स्मशानभूमीमध्ये मोफत लाकडे देण्याची संकल्पना मांडली होती आणि त्याला सर्वांनीच भरभरून प्रतिसाद दिला. फेब्रुवारी 2011मध्ये सुरू झालेला हा उपक्रम आजपर्यंत अविरत सुरू आहे.
श्याम संदीपान शिंदे, सानंद मित्र मंडळाच्या वतीने इथे 2011पासून अखंड सेवा ही मोफत लाकडांची सुविधा ही सानंद मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आलेली आहे. तरी आता जवळजवळ 9 ते 10 वर्ष होत आहे. या कालावधीमध्ये जवळपास सानंद मित्र मंडळाच्या वतीने 1150 प्रेतांना लाकूड देण्यात आलेलं आहे, मोफत, निशुल्क.
एका प्रेत जाळण्यासाठी किती लाकडं लागतात?
एका प्रेतला जाळण्याकरता करीत पण जवळजवळ 9 ते 10 मानाच्या जवळपास लाकडं लागतात जवळजवळ एका प्रेतला. 1150 प्रेतला लाकडं दिलेले आहे.
लक्ष्मण मनोहर गाडे. मी इथे सेवाधारीमध्ये काम करतो. सानंदा साहेबांनी 9 वर्षापासून हे लाकडं विनामूल्य वाटप केलेले, वाटप चालू होतं.
हं.
ओंकारेश्वर मशानभूमी, चिखली रोड.
किती वर्षापासून काम करता तुम्ही इथं?
काम म्हणजे मी काम करत नाही, मी सेवाधारीसारखंच काम करतो.
हां.
असं पैसे मी विनामूल्यच काम करत राहतो.
हं. किती वर्षापासून करता?
मला झाले 2001पासून चालू आहे माझं.
2001पासून.
हा.
तो पूर्ण आहे.
2011पासून ह्यांनी हे आमदारकी होते तेव्हापासून ह्यांनी चालू करेल.
हं.
त्यांच्या वडिलाच्या जे होतं ना मूर्ती हे वाढदिवस, त्या निमित्ताने चालू करेल.
हं. आज किती वर्ष झाले?
आज 9 वर्ष झाले.
हो. दिवसातून किती मृतदेह येतात समजा?
हे तर ह्याचं काही अंदाज येईन ते आता कधी येते, कधी एखाद्या हप्त्यामध्ये 10 येते आणि एखाद्या हप्त्यात एक बी येत नाही.
तर त्यांना निःशुल्क?
हा, निःशुल्क, काही पैसे विनामूल्य आहे.
किती लाकडं लागतं एका 10 मण.
10 मन.
आतापर्यंत ओंकारेश्वर मुक्तिधाम या स्मशानभूमीमध्ये 1150 पार्थिवांच्या अंतिम संस्कारासाठी प्रति अंतिम संस्कार 250 किलो लाकडं ही देण्यात आलेली आहे. साधारणतः या लाकडाचा खर्च 1000 रुपये ते 1500 रुपये एवढा येतो. त्यानुसार आतापर्यंत जवळपास 3 लक्ष क्विंटल लाकूड मोफत उपलब्ध करून देण्यात आणि त्याची किंमत 12 लक्षाच्या जवळपास खर्च करण्यात आलेली आहे. जेमतेम उत्पन्न असलेल्या व्यक्तीच्या घरामध्ये जर एखाद्याचे निधन झाले तर तो लाकडासाठी पैसे कुठून आणेल या विचाराने त्यांना या उपक्रमाची कल्पना ही सुचलेली आहे. या उपक्रमाचा अनेकांना फार मोठा आधार मिळालेला आहे.
आमचे पिताश्री राणा गोकुलसिंहजी सानंदा हे कुस्तीगीर परिषद संघाचे बुलढाण्याचे अध्यक्ष होते व आहे. बुलढाणा महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद संघचे ते उपाध्यक्ष आहेत. मागील जवळपास 56पासून ते कुस्तींचे सामने, कबड्डीचे सामने ते भरवत असतात. त्या माध्यमातून एक चांगलं संघटन कौशल्य त्यांनी कमवलेलं आहे, त्यांच्यामध्ये आहे. त्या माध्यमातून जेव्हा आमचे बाबा 75 वर्षाचे जेव्हा अमृत महोत्सव त्यांचा साजरा जेव्हा केला गेला तेव्हा परिवारजनाच्या माध्यमातून एक विचार समोर आला. गरीब असतो, त्याच्या कुटुंबामध्ये जेव्हा एखादा कोणाचं अंत होतो, मरण पावतो, तेव्हा त्याच्याकडे 1500 ते 2000 रुपये जे त्याला अंत्यविधीला लागतात तो पैसा नसतो. म्हणून एक विचार आला. त्या ठिकाणी काही गरीब नागरिकांनी अनेक वेळा आमच्या इथं आमच्या बाबांचा मृत्यू झाला आहे, आमच्याकडे साठी त्यांना अंत्यविधीसाठी पैसे नाही आहेत, असे अनेक लोक आले, त्यांना मी इंडिव्हिज्युअल मदत करत होतो. परंतु जेव्हा 75 वर्षे बाबांचा अमृत महोत्सव आम्ही साजरा केला त्यावेळेसच सानंदा परिवाराच्या माध्यमातून, राणा फाउंडेशनच्या माध्यमातून असं काही अभिनय उपक्रम आपल्याला करता येईल का त्याबाबत विचार केला. तर 75 वर्ष जेव्हा झाले, 75 वर्षाचे बाबा झाले तेव्हापासून तर सतत हा जो लोकांची सेवा करण्याचा, निःशुल्क सेवा करण्याचा जी परंपरा जी आहे आम्ही ही कायम ठेवलेली आहे. मनुष्य जेव्हा सामाजिक विधायक कार्य करीत असताना जो दुःखी असतो त्याला मदतीचा हात कर्तव्यबुद्धीतून देणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. परमेश्वराच्या कृपेनं सर्व काही आमच्याजवळ असल्यामुळे ही सेवा आमची निरंतर सुरू आहे.
त्यामध्ये जवळपास जेवढी लाकूड त्याला लागतं ते निशुल्क लाकूड देण्याचा हा उपक्रम आहे व त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या सांत्वना, त्यांच्या ज्या परिवारावर दुःख असतं, त्यांच्याकडे पैसा नसतो, त्या परिवाराला त्या माध्यमातून त्यांचं सांत्वन करण्याचं कार्य सानंदा परिवाराच्या माध्यमातून आमच्या बाबांच्या प्रेरणेने सुरू आहे.
Vidarbha मध्ये उपराजधानी नागपूरसह अनेक नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये आपापल्या हद्दीतील नागरिकांच्या अंतिम संस्काराची सोय ही मोफत होत होती. घाटावरती होणाऱ्या अंतिम संस्काराला लाकूड विकत घ्यावं लागत नव्हतं, ते नगरपंचायत किंवा मनपातर्फे मोफत दिले जात होते. मात्र कोठेही ही योजना यशस्वीपणे चालू शकली नाही. किमान गोरगरिबांसाठी जरी ही योजना जिल्ह्यातील नगरपालिकेद्वारे राबविण्यात आली तरी त्याचा फायदा हा गोरगरिबांना होऊ शकतो. Vidarbha News 365 करिता खामगाव येथून वरिष्ठ प्रतिनिधी फारुख सर यांचा हा वृत्तांत.